डॉक्टर मुकेश मुसळे यांच्या हिलींग पर्ल्स होमिओपॅथी क्लिनिकचा उद्घाटन सोहळा नुकताच मोठ्या दिमाखात संपन्न झाला. नाशिक शहरातील गोविंदनगरमधील सत्यम स्वीटजवळ असलेल्या याचिका प्लाझा येथे हे क्लिनिक सुरू करण्यात आले आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते मंत्री छगन भुजबळ आणि होमिओपॅथिक लिव्हिंग लेजंड मार्गदर्शक गुरु डॉक्टर अमरसिंह निकम, डॉक्टर उमेश नागपूरकर, डॉक्टर बाळासाहेब गायकवाड, आमदार सीमा हिरे, डॉक्टर मनीष निकम यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस मंत्री छगन भुजबळ, होमिओपॅथिक लिव्हिंग लेजंड अमरसिंह निकम आणि मुख्य मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून तसेच फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यानंतर डॉक्टर मुकेश मुसळे यांनी त्यांचे मार्गदर्शक गुरु डॉक्टर अमरसिंह निकम यांची मंत्र्यांसोबत पूजा सन्मान करत गुरुप्रती आपले ऋण व्यक्त केले. मंत्री छगन भुजबळ यांनी डॉक्टर मुसळे यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
डॉक्टर मुसळे यांचं हिलिंग पर्ल्स या नावानं एक होमिओपॅथी सेंटर सुरू होत आहे. होमिओपॅथी ही पथी जी आहे एक जुनी परंतु अतिशय जगामध्ये प्रसिद्ध पावलेली अशी आहे. माझ्या कल्पनेप्रमाणे अनेक लोक असे आहेत की ते ॲलोपॅथीच्या ऐवजी होमिओपॅथी प्रिफर करतात. काही लोकांचं असं म्हणणं असतं की ॲलोपॅथीमध्ये काही साईड इफेक्ट्स असतात आणि ह्या होमिओपॅथीमध्ये जे आहे साईड इफेक्ट्स अजिबात नसतात.
मी ज्यांच्याबरोबर काम केलं ते बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या त्यांचे भाऊ ते श्रीकांत ठाकरे वगैरे, म्हणजे राज ठाकरे यांचे वडील, हे सुद्धा जे आहे नेहमी होमिओपॅथीचीच औषधं ते घ्यायचे. त्यांच्याबरोबर एक बॉक्स असायचा छोटा आणि त्याच्यामध्ये छोट्या छोट्या त्या कुप्या, त्याच्यामध्ये जे आहे हे प्रत्येक कुठलं औषध कधी घ्यायचं हे सगळी माहिती त्यांना ती असायची. तेव्हापासून मी ते सगळं बघत आलेलो आहे. आणि अनेक लोक जे आहेत, थोडासा उशीर जरूर लागतो, ताबडतोब जे आहे त्याचे रिझल्ट ताबडतोब मिळतात असं नाही, परंतु जो काही जी काही बिमारी असते ती क्युअर करण्यासाठी जे आहे प्रयत्न केले जातात आणि त्यामध्ये ते करत असताना कुठे आणखीन काही साईड इफेक्ट्स राहू नयेत हे पाहिलं जातं. आणि हे जे आहे ही या होमिओपॅथीचं जे आहे मुख्य महत्त्व आहे. आपल्या नाशिकमध्ये पण इतर ठिकाणी आहेत असतील नेहमीच प्र परंतु आता हे सुद्धा जे आहेत डॉक्टर मुसळे यांनी अतिशय सुंदर रीतीनं जे आहे हे क्लिनिक सुरू केलेलं आहे आणि माझी खात्री आहे याचा म्हणजे लोक आजारी पडू नयेत पहिल्यांदा, <laughs> पण पडले समजा ते इथे येऊन ट्रीटमेंट घ्यायला काही हरकत नाही.
तसेच डॉक्टर अमरसिंह निकम, डॉक्टर मनीष निकम यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
Doctor Musale healing pulse homeopathic clinic याचं उद्घाटन करण्यासाठी अ, माझे गुरुवर्य डॉक्टर अमरसिंह निकम सर पुण्याहून येथे आलेत आणि अ, श्री माननीय श्री छगनजी भुजबळ हेही उपस्थित राहिलेत. याबद्दल मी त्यांचे अ, क्षमस्व, खूप आभार त्यांचे. अ, गेली बारा वर्ष मी होमिओपॅथी प्रॅक्टिस करतो आहे. सरांचं अ, शंभर बेडचं होमिओपॅथीचं हॉस्पिटल आहे पुण्यामध्ये, मी तिथे होतो. अ, एक वर्ष सरांकडे प्रॅक्टिस करून त्यानंतर मी नाशिकमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी होमिओपॅथी सुरू केली आणि आज अ, हे हिलिंग पल्स हे लोकांच्या अ, स- ज्या क्रिटिकल इलनेसेस आहेत त्यामध्ये अ, आम्ही गेली दहा ते बारा वर्षांपासून सरांच्या अ, मार्गदर्शनाखाली काम करतो आहे. आणि अ, माझं असं आव्हान आहे सगळ्या सर्व पेशंट्सला ज्यांना रिकरन्सी आहेत कुठल्याही ट्रीटमेंटची, मायग्रेन असो किंवा हेडेक असो किंवा क्रॉनिक डिझीज असेल, त्यामध्ये होमिओपॅथी हे अ, खूप चांगलं काम करतं आणि प्रत्येकाने होमिओपॅथी अ, घ्यावं.
कन्सल्टिंग रूमचं ओपनिंग करण्यासाठी मान्यवरांपैकी छगन भुजबळ आमदार मंत्री हे स्वतः उपस्थित राहून त्यांच्या हस्ते उद्घाटन नुकतंच आता पार पाडलेलं आहे. मुकेश हा माझा गेले दहा पंधरा वर्षापासूनचा विद्यार्थी आहे. अत्यंत कष्टाळू, होतकरू, अभ्यासू, चिकाटी. होमिओपॅथी हे शास्त्र एवढं सोपं नाही आहे, सहज लक्षात यावं असं त्यासाठी अभ्यासाची गरज लागते आणि अभ्यासाची त्या अभ्यासातून लोकांचे विकार निदान दूर करणं
हॅलो, मी वारे गुरुजी आणि शैलेंद्र गुरुजींना विनंती करतो.
आणि त्यांना निरामय आयुष्य देण्याचं काम होमिओपॅथी करते.
डॉक्टर मुकेश मुसळे यांच्या क्लिनिकचं ओप ओपनिंग आहे आणि फार छान पद्धतीने हे ओपनिंग पार पडले. छगन भुजबळ सर आणि माझे वडील डॉक्टर अमरसिंह निकम सर हे या ओपनिंगला आत्ता उपस्थित होते आणि अ, फारच अ, उत्कृष्ट असे डॉक्टर डॉक्टर मुकेश मुसळे आहेत. का मी याच्याबद्दल असं का म्हणतोय, कारण का मी त्यांची एक वर्षाची प्रॅक्टिस सरांच्या म्हणजे डॉक्टर अमरसिंह निकम सरांच्या हॉस्पिटलमध्ये बघितलेली आहे आणि अ, त्यांचं अ, त्यांचं मेडिसिन्सवरचं जे प्रभुत्व आहे तर ते खूप उत्कर्ष म्हणजे त्याच्यामध्ये खरंच सा अ, त्याचं कौतुक करण्यासारखं आहे. आणि आत्तापर्यंतसुद्धा नाशिकमध्ये त्यांनी ज्या पद्धतीने प्रॅक्टिस केलेली आहे आणि आता हे त्यांचं तिसरं क्लिनिक जे आहे ओपन झालेलं आहे आज, तर अ, नाशिककरांसाठी एक खूप आनंदाची बातमी आहे की अ, होमिओपॅथीमधली चांगली शास्त्रशुद्ध पद्धत आता त्यांना अनुभवायला मिळणार आहे डॉक्टर मुकेश यांच्या क्लिनिकमधून. So congratulation doctor Mukesh.
या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी वैद्यकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर तसेच राजकीय पदाधिकारी आणि डॉक्टर मुसळे यांचे कुटुंब, नातेवाईक, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नाईन न्यूजसाठी प्रतिनिधी इसाक कुरेशी, नाशिक.